महावितरणनं स्मार्ट प्रीपेड मीटर ग्राहकांच्या माथी मारण्याचा प्रयत्न सुरू केलाय. मीटर बसवण्याचा ठेका अदानी उद्योग समूहाला दिल्याचा आरोप वीज ग्राहकांमधून होतोय. स्मार्ट प्रीपेड मीटरला वीज ग्राहकांनी विरोध करण्याचा निर्णय घेतलाय. आजरा, भुदरगड, गडहिंग्लज आणि चंदगड वीज ग्राहक संघर्ष समितीनं प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. स्मार्ट मीटर विरोधात 6 जानेवारी 2025 रोजी मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आलाय. वीज ग्राहकांची सध्याची वीज मीटर बदलून त्याऐवजी आता स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. स्मार्ट मीटर बसवण्याचा ठेका अदानी उद्योग समूहाला देण्यात आलाय. मात्र स्मार्ट प्रीपेड मीटरला वीज ग्राहकांमधून तीव्र विरोध होतोय. आजरा, चंदगड, भुदरगड आणि गडहिंग्लज तालुक्यातील वीज ग्राहकांची कृती समिती स्थापन झाली आहे. कृती समितीच्या वतीनं प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. स्मार्ट मीटरच्या नावाखाली महावितरण कंपनी अदानी उद्योग समूहाच्या घशात घालण्याचा प्रयत्न खपवून घेतला जाणार नाही. स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा अदानी कंपनीला दिलेला ठेका रद्द करावा, अन्यथा नव्या वर्षात 10 जानेवारी रोजी महावितरणवर धडक मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, श्रमिक मुक्ती दलाचे संपत देसाई, गोकुळच्या संचालिका अंजना रेडेकर, विद्याधर गुरबे, अजित बंदी, बाळेश नाईक, नागेश चौगुले, अमर चव्हाण, युवराज बर्गे, दिलीप माने, अजित खोत, शिवाजी राऊत, रोहन जाधव, मनीष हवळ, बाळासाहेब mahadik, विनय पाटील यांच्यासह वीज ग्राहक उपस्थित होते.